Good morning everyone म्हण ना. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. बोल. अरे तू बोल. Good morning everyone आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल वर. सगळ्यांनी माझे व्हिडिओ आवर्जून बघत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. Good job, love you. तर अशा प्रकारे झाली आहे आमची आज गुड मॉर्निंग. श्रेयांशने छान तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणून शुभेच्छा दिल्या गुड मॉर्निंगच्या. आणि आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि त्याची आज आम्ही करणार आहे पूजा. है ना श्रेयू? आता आपण पूजा करूया. आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि आज व्हायचं आहे आपल्याला बेल आणि आज आहे तिळाची शिवमूठ. ओके, तू पण मला करू लागतं ना पूजा? तर श्रेयांश आणि मी सोबत पूजा करणार आहे आज जय जय बाप्पाची. ओके, महादेवाची पूजा करणार आहे सोबत. तर चला तुम्हाला दाखवते आमचा श्रेयू कशी पूजा करतो, काय करतो, कसं बेल वाहतो, कशी शिवमूठ वाहतो. So let's go. तर आता इथे आम्ही बसलो आहे श्रेयांशनी महादेवाची पूजा करायला. श्रेयांशनी तर टिक्का पण लावून घेतला. तर पहिले काय करायचं श्रेयू, महादेवाला कुंकू असं व्हायचं. तू घे, तू घे, असं असं. मग काय करायची, हळद घ्यायची आणि हळद द्यायची अशी. Very good. आणि मग काय करायचं, असं हे घ्यायचे अक्षर, घे अक्षर हातात आणि टाक जय जय बाप्पावर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. दे जय जय बाप्पाला. व्हेरी गुड, शहाणं माझं बेबी. हा वा, व्यवस्थित व्हायला शिवून बघा. आणि मी पण आता इथे एक फुल वाहणार. ओके, आता हात जोड. हर हर महादेव की जय. बाप्पा जय जय बाप्पा, मला सुखात राहू दे. माझा पाय दुखत आहे तो बसू दे. माझी तब्येत चांगली राहू दे. आता मी तुला फक्त शिवमूठ वाहणं शिकवतो. ओके.
सगळं शिकवायला लागलं. तर आता श्रेयांशने घेतलं आमचं एक बेल. तर इथं ठेव आणि मग ओम नमः शिवाय. हात जोड आता. नमः शिवाय. आता श्रेयू, तू हे घे, तीळ घे हातात, घे तीळ आणि देवाला दे. ओम नमः शिवाय. परत घे, परत म्हण ओम नमः शिवाय. परत घे, ओम नमः शिवाय. दोन वेळा झालाय ना आपलं श्रेयू? आता अजून ओम नमः शिवाय. तू म्हण ओम, म्हण ओम नमः नमः शिवाय. Very good. एकदा ओम नमः शिवाय. आता एकदा राहिला. ओम नमः शिवाय. हर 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 महादेव की जय. Up your hand. असे करायचं असं. हर हर महादेव की जय. तू वाहून दे अजून एक वेळा. हा, गुड जॉब, व्हेरी गुड. झाला.
झालं?
कशी गेली आमच्या श्रेयून. मस्त तुमचं आणि कशी वाहते बघ. आणि हे आहे आईने केलेली आपली पूजा पूर्ण. ठीक आहे, बस बेबी, आता नाही व्हावं लागत सगळे ते. असे करते आप्पा, रागवते कसे? यम यम म्हणते.
Yummy.
मी Yummy yummy.
Me. Yummy yummy.
पापडी घाटिया खात आहे. गाठिया तुम्हाला पाहिजे का? या खायला. तुम्हाला पाहिजे का? या खायला.
टमाटर.
टमाटर. आपा कसे रागवते? असे करते. अजून कसं रागवते? बडबड कशी करते आप्पा? असे करते. अजून असे असे करते है ना?
या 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 या.
या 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 असे करते, असे करते, असे पण करते. अजून असे थोडी ना करते, मे करते. हा, असे करते है ना, असे करते.
नाही तर लहान लेकरू कसं आहे, जसं आपण म्हणतो तसं उच्चारते.
दुदू. बदो.
आई कॅमेऱ्यामध्ये बघून असा करते, कॅमेरा बघून असं करते.
जसं म्हटलं तसं उच्चारते कोणी.
कोण आली रे? निष्ठा आली, निष्ठा. Hi Nishtha, how are you? आई क्या स्कूल से?
हाँ.
हाँ, क्या?
साढ़े 1 है.
9:30 स्कूल में?
बजे आई. नहीं, घर आई.
हा, ओके. इकडे दाखव, इकडे. काय करत आहे तू? मोठा आला, काम करू आलाय बा. त्याच्यात टाकते आणि इकडे कॅमेऱ्यामधून म्हणते. अरे अरे, जसं काही याचंच चॅनल आहे. ए मामा खाऊ नाही, श्रेयांचं आहे ते.
मारते ग.
मामा नसतं आणलं ते तुझ्यासाठी. काय झालं? त्याच्यात सांग, त्याच्यात सांग ना, कॅमेऱ्यामध्ये सांग. मामा नाही असं पण मामा नाही.
Sorry, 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 sorry. शिव आजी, शिव आजी, ठेवा शिव, ते आण बरं, ते आण ना.
सॉरी म्हटलं मामाने. इकडे बस म्हणते. घे मग, घे मग, घे मग. ओ मा, ओ घे घे शेव खा. शेवचं खाल्लं बाई सगळं.
मी हुशार.
बाबू, डोक्यावर बस ना. हा? डोक्यावर बस ना, डोक्यावर. आज आम्ही जाणार आहे श्रेयांशला मस्त हॉस्पिटलमध्ये घेऊन. काल श्रेयांश रात्री 3 वाजता उठून रडत होता. काय दुखत होतं श्रेयांश? खोकला येत होता श्रेयांशला, आहे ना? खोकला. आणि श्रेयांचा सकाळी सकाळी पाय पण दुखत होते, लंगडत लंगडत चालत होता. चू चू चू. त्याच्यामुळे श्रेयांशला हॉस्पिटलमध्ये नेणं खूप गरजेचं आहे आज. तर संध्याकाळी जाऊ, रात्री 8 वाजता डॉक्टर येणार आहे, तर तेव्हा जाऊ आम्ही. है ना श्रेयू? डॉक्टरकडे चलते ना? हां, श्रेयांशला डॉक्टर खूप आवडते आमच्या. मम्मी डॉक्टरकडे चल म्हणते मग रात्री दुखल्यानंतर. हा ना श्रेयांश? श्रेयांश पाहता टीव्ही. काय सांगशील तू डॉक्टरला? कसं सांगशील? इकडे आज आहे श्रावण सोमवार, त्यानिमित्त पहा काय काय तळलेलं आईनं. हे सगळं आईने उन्हाळ्याच्या महिन्यात केलेलं आहे सगळं. काय म्हणते का याला? काहीतरी म्हणतात तुम्ही, वरवट, वरवंट, काय म्हणते? वैवट, वैवट म्हणते ना? हां, हे आहे वैवट. तर या वैवटीत केलं होतं आईनी कुरडी. ही आहे साबुदाण्याची कुरडी, हे आहे आलूचे पापड आणि हे आहे आलूचे चिप्स.
तर असं केलं आहे. आणि इकडे आईने तळलेले आहे शेंगदाणे मस्त खमखमीत उपवासानिमित्त. असा आहे आमचा मेन्यू आजचा. तर या मंडळी खायला. आजी ना, कृष्ण आहे तू, कृष्ण. पिंक आवडली की ऑरेंज आवडते? पिंक, ऑरेंज, दोन्ही पण. House is complete. छान हाऊस बनवून दिली.
आई, आई, ऐ, हे बघ.
श्रेयांचा हाऊस. श्रेयांच्या हाऊसला खिडकी पण आहे.
वा. श्रेयो, श्रेयो, श्रेयो.
मध्ये लय गोरा दिसू राहिला रे ऋषी तो.
ते आली.
अरे, गोरा असताना ऋषी असा दिसला असता. पाय पाय तो मोबाईल मध्ये. बापरे, स्मार्ट दिसला असता.
उलटा पाहून घेतो.
कर.
अशी ती दोन मिनिटं.
अरे, विंडोतून हात आला, विंडोतून हात आला श्रेयांचा. हाय श्रेयांश, विंडोतून हात आला. श्रेयांशच्या घराला विंडो पण आहे. वाव, हाय.
चार्जिंग लावायची, चार्जिंग नाही. काहीच नाही आहे.
इकडे पहा.
चाल ना, चाल ना वर. चाल ना वर.
काय म्हणजे तू त्याच्यावर चढणार? पागल आहे का? ते काय स्लायडिंग आहे का? मूर्ख.
दे.
हा, तिकडे आजीला दाबून ठेवलं.
Three, four.
मामा नंतर लागलाय आजीचा नंबर. पहा, आजीला याच्या खाली दाबून ठेवलं ना, आजीला केली आहे स्लायडिंग श्रेयांश ना.
दे रे.
श्रेयो, त्या आजीचं काय ते बिचारी. अरे अरे अरे. ओ, मामा मामा मामा, स्लायडिंग आहे ना, नालायका.